शाळेमध्ये शिकणाऱ्या 3 आणि 4 वर्षीय मुलीबरोबर अतिशय भयंकर कृत्य घडलं. 16 तारखेला शाळेत गेलेली 3 वर्षाची चिमुरडी दुपारच्या दरम्यान घरी आली. घरी आल्यानंतर तिने आपल्या आईवडिलांना सांगितले, खाजगी जागेवरती खूप जास्त जळजळ होत आहे. त्यामुळे आईवडिलांनी तिच्याच वर्गामध्ये शिकणाऱ्या मुलीच्या वडिलांना फोन केला. त्यांची 3.5 वर्षीय मुलगी देखील शाळेमध्ये जाण्यास नकार देत होते. ती अत्यंत घाबरलेली होती. तिला देखील खाजगी जागेवरती अत्यंत जळजळ होत होती. त्यामुळे दोन्ही पालकांनी आपल्या दोन लहान चिमुरडीला डॉक्टरकडे तपासणीसाठी नेले. डॉक्टरने जेव्हा लहान मुलीची तपासणी केली तेव्हा सर्वांना धक्काच बसला. डॉक्टरने सांगितलं की या दोन्ही मुलींवरती शाळेमध्ये लैंगिक अत्याचार झाले. त्यानंतर आईवडिलांनी आपल्या दोन्ही चिमुरडींना शाळेमध्ये काय घडलं ते विचारलं. तेव्हा त्या दोन्ही लहान चिमुरडींनी सांगितले, शाळेमध्ये एक काठीवाला दादा आहे, त्यांनी त्यांचे कपडे काढले आणि खाजगी जागेवरती काहीतरी केले. हे ऐकल्यानंतर पालक अत्यंत संतापले. आईवडिलांनी तात्काळ मुंबई badlapur येथील तेथील लोकल कार्यकर्त्यांना बरोबर घेतले आणि badlapur पोलीस स्टेशनला धाव घेतली. परंतु badlapur स्टेशनला गेल्यानंतर तिथे सिनियर इन्स्पेक्टर सिद्धार्थ चितोळे यांनी पालकांची तक्रार दाखल करून घेतली नाही. ही तक्रार दाखल करण्यासाठी तब्बल 12 तास लागले. चिमुरडीच्या आईवडिलांनी पोलिसांवरती आरोप केला आहे. पोलिसांनी हे प्रकरण जाणून बुजून दडपवण्याचा प्रयत्न केला आणि 12 तासानंतर कंप्लेंट नोंदवून घेतली. badlapur पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर हे वातावरण चांगलंच पेटलं. संपूर्ण badlapurमध्ये चिमुरडीबरोबर घडलेल्या या घटनेबद्दल लोकांना माहिती झाले. लोकांनी या चिमुरड्या ज्या शाळेत शिकत होत्या, आदर्श विद्यालय, या विद्यालयामध्ये जाऊन शाळेची तोडफोड केली. तसेच badlapur रेल्वे स्टेशनवरती हजारोच्या लोकांनी आंदोलन केले. badlapurमधील लोकांनी लोकल सेवा बंद पाडल्या आणि पोलिसांना विनंती केली, आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. akshya shinde असं त्या आरोपीचे नाव. akshya shinde हा badlapurमधील आदर्श विद्यालयामध्ये कंत्राटी पद्धतीने कामाला लागला होता. तो शाळेमध्ये बाथरूम वगैरे साफ करणे, लहान मुलांना सुला घेऊन जाणे इत्यादी कामं त्याच्याकडे होती. आणि याच संधीचा फायदा घेऊन akshya shinde या 24 वर्षीय आरोपी मुलांनी शाळेच्या बाथरूममध्येच 3 आणि 4 वर्षीय चिमुरडीबरोबर शाळेच्या बाथरूममध्येच लैंगिक अत्याचार केले. यानंतर badlapurमधील नागरिक अत्यंत संतापले. या घटनेनंतर badlapur पोलिसांनी 24 वर्षीय akshya shinde या आरोपीला ताब्यात घेतले. परंतु नागरिकांचं म्हणणं आहे, या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. परंतु हे जर संविधानानुसार पाहिलं तर अक्षय शिंदेला फाशी होईल का? प्रत्येक देशामध्ये आरोपीला वेगवेगळी शिक्षा दिली जाते. जर दक्षिण कोरियामध्ये ही घटना घडली तर आरोपी व्यक्तीला तिथे गोळी मारली जाते. जर सौदी अरेबियामध्ये एखाद्या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झाले तर त्या आरोपीला सर्वांसमोर कापले जाते. चीनमध्ये जर अशी घटना घडली तर त्या व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा आणि त्याचे गुप्तांगही कापले जाते. नेदरलँड देशामध्ये जर अशी घटना घडली तर आरोपीला 15 वर्षाची शिक्षा होते. इराकमध्ये जर अशी घटना घडली तर आरोपीला दगडांनी ठेचून मारले जाते. आणि भारतामध्ये अशी घटना घडली तर मृत्यूदंड, जन्मठेप आणि किमान 5 ते 10 वर्षाची कारावास होते.